नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींना दिलासा देणारी बातमी, एक गोड बातमी संक्रांतीच्या मुहूर्तावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. काय असणारे महत्त्वाचे अपडेट, काय असणारे गोड बातमी, काय असणारे आनंदाची बातमी, संपूर्ण बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या Creative Marathi या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे, कारण आपल्या चॅनलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन, त्याचा संदेश सर्वप्रथम तुम्हाला येईल आणि तो व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुम्ही पाहू शकता. कारण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या लाडकी बहीण योजनेशी रिलेटेड व्हिडिओ तसेच वेगवेगळ्या योजना असतात, जसं की शेतकरी योजना असतील, लाडकी बहीण योजनेच्या महत्त्वाच्या अपडेट असतील आणि या अपडेट मिस होऊ नयेत यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर पहा लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर नक्की चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण या ठिकाणी लवकरात लवकर सुरू करूयात. तर पहा स्क्रीनवरती, लाडक्या बहिणींची संक्रांत होणार आता गोड, 4 दिवसात जमा होणार 3000 रुपये, अधिकृत घोषणा. आता अधिकृत घोषणा कोणत्या हे आपण हेच आता महत्त्वाचं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पहा सविस्तर. तर पहा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांसाठी एक आनंदाची बातमी, गुड न्यूज आपण म्हणतो त्याला, आता समोर आलेलं आहे. पाहूयात, गुड न्यूज योजनेअंतर्गत लाभार्थीच्या बँक खात्यामध्ये लवकरच डिसेंबर आणि जानेवारी महिन्यांचे जे काही 2 हप्ते आहेत ते आता एकत्रित जमा होणार आहेत. म्हणजेच पुढील 4 दिवसात प्रत्येक लाभार्थीच्या खात्यात थेट 3000 रुपये जमा होतील. ही रक्कम 14 जानेवारीपूर्वी खात्यात येणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. पहा, खूप महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आपण पाहत आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर देखील करायला विसरू नका. आपल्याला 14 जानेवारीच्या आधी खुशखबर, आनंदाची अपडेट पाहायला मिळणार आहे, जे की मकर संक्रांतीच्या पूर्वी 3000 रुपये प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यावरती आता पाहायला मिळणार आहे. आता 3000 रुपये कसे, तर पहा डिसेंबर महिन्याचे आणि जानेवारी महिन्याचे असे एकत्रित तुम्हाला 3000 रुपये खात्यावरती आता पाहायला मिळणार आहे. तर पहा पुढे, नोव्हेंबर डिसेंबरच्या हप्त्यासाठी लाभार्थी महिलांच्या खात्यात एकत्रित म्हणजेच 1500 रुपये जमा झाले होते. आपण जर पाहायला गेलं तर नोव्हेंबर जे काय हप्ता होता नोव्हेंबरचा, त्यामध्ये 1500 रुपयाची जी काय रक्कम होती ती तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली होती. परंतु आता त्यामुळे अनेक महिलांना अपेक्षित रक्कम मिळाली नव्हती. यामुळे त्यांच्यात निराशा देखील निर्माण झाली होती. मात्र आता ही निराशा दूर होणार आहे. म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचे प्रत्येकी 1500 रुपये असून असे एकत्र तुम्हाला भेटणार आहेत 3000 रुपये. 3000 रुपये कधी भेटणार? तर तुम्हाला भेटणार हे 14 जानेवारीच्या आधी, म्हणजे मकर संक्रांतीपूर्वी तुम्हाला ही गोड अपडेट आहे ते भेटणार आहे. पहा, लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीचे मोठे गिफ्ट पोस्टासोबत एक आकर्षक पोस्टरही शेअर करण्यात आलेला आहे. या पोस्टरमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूने लाडक्या बहिणींना संक्रांतीचे मोठे गिफ्ट संदेश देण्यात आलेला आहे. म्हणजेच थोडक्यात जर सांगायचं झालं तर तुम्हाला भेटणार आहे 3000 रुपये 2 महिन्याचे, जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचे भेटणार आहेत. लाडक्या बहिणींना खूप महत्त्वाची आनंदाची अपडेट होती. तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कॉमेंट करून आम्हाला जरूर कळवा. काही प्रश्न असेल ते देखील विचारा. तुम्हाला लाडकी बहीण योजनेची नोव्हेंबरचा हप्ता आला की नाही हे देखील आम्हाला सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.